विख्यात हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांची आज जयंती आहे. शास्त्रीय संगीताचा ध्यास घेऊन 11व्या वर्षी घर सोडलेल्या भीमसेन जोशी यांनी पंडित मंगतराम, राजाभैय्या पूंछवाले, सवाई गंधर्व यांच्याकडून हिंदुस्थानी शास्त्रीय गायनाचे धडे घेतले. 1942मध्ये भीमसेन यांची पहिली मैफिल झाली. ख्याल आणि ठुमरी या दोन्ही संगीत प्रकारात त्यांचं प्रभुत्व होतं. अभंगवाणी या कार्यक्रमातून त्यांनी मराठी अभंग गायनाचे हजारो कार्यक्रम केले. शास्त्रीय संगीतात प्रदीर्घ कारकीर्द असलेल्या भीमसेन जोशी यांना भारतरत्न सोबतच संगीत नाटक अकादमी, तानसेन तसंच विविध विद्यापीठांची मानद डॉक्टरेट देऊन सन्मानित करण्यात आलं होतं.
पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरच्या तीरी, आहे भीवरच्या तीरी, आहे भीवरच्या तीरी, आहे भीवरे.